हाय हॅलो नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो. तर सध्या काही हिवाळा चालू झालेला आहे, भरपूर अशी थंडी पडलेली आहे. तर या दिवसात केसांची गळती खूप होते, फार टक्कल पडायला येतं. तर असं होऊ नये, केस आपले चांगले राहावं, कारण ड्राय पण खूप होतात या दिवसामध्ये केस. तर यासाठीच मी एक ऑइल बनवणार आहे, तर तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तर तुम्हाला समजेल कसं बनवायचं आहे, काय बनवायचं आहे. आणि हे ऑइल जे आहे तर केस गळतीवर, डॅन्ड्रफवर, त्यानंतर ड्राय केसांसाठी, केसांना डबल शेंडे फुटतात त्यावरती खूप इफेक्टिव्ह आहे. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इथं मी जे होतं तर रोजमेरी ल्यूज आहे ना, हे ऑर्डर केलेलं होतं. तर एकशे सदोतीस रुपयाला मला हे भेटलेलं आहे. तर त्यामध्ये बॉटल पण आहे जी की आपण केसांवरती स्प्रे पण करू शकतो आणि ऑइल पण लावू शकतो. तर दो टू इन वन आहे ती बॉटल, तर दोन्ही पण यूजफुल आहे. आणि रोजमेरी ल्यूज जे आहेत आपल्या केसांसाठी खूप इफेक्टिव्ह आहे, त्याचा खूप केसांना फायदा होतो, कारण की आपले जर केस गळत असतील, तुटत असतील त्यावरती पण उपयोग होतो. रोजमेरी एक औषधी वनस्पती आहे आणि हे केसांसाठी उत्तम काम करते. हे केसांची वाढ वाढवण्यास मदत करते. हे तेल केस गळणे किंवा केस तुटणे टाळण्यासाठी वापरले जाते. केसांच्या जवळपास प्रत्येक समस्या दूर करण्यासाठी तुम्ही हे तेल यूज करू शकतात. केसांच्या वाढीसाठी खूप फायदेशीर आहे. त्यामुळे रोजमेरी ल्यूज नक्की तेल बनवताना टाका किंवा त्याचं वाटरही तुम्ही बनवू शकतात, पाणीही बनवू शकतात. त्यानंतर इथं मी आवळा घेतलेला आहे. तर माझ्याकडे एकच आवळा होता आणि तो पण थोडासा खराब व्हायला लागला होता, त्यामुळे मी तेवढाच घेतला. यामध्ये तुम्ही दोन तीन काही जास्त पण आवळे टाकू शकतात, कारण आवळा खूप चांगला आहे केसांसाठी. म्हणजे आपले कोरडे जर ड्राय जर केस असेल तर मॉइश्चराईज करतो आवळा आपल्या केसांना, हायड्रेटिंग करतो केसांना. त्यानंतर आपल्या केसांमध्ये खूप प्रमाणात डॅन्ड्रफ होतो थंडीमध्ये, हिवाळ्यामध्ये, कारण थंडी भरपूर असते आणि या दिवसामध्ये डॅन्ड्रफचा त्रास खूप होतो. तर आवळ्या तेलामध्ये बॅक्टेरियाच्या वाढीस प्रतिबंध करणारा पदार्थ असतो, त्यामुळे कोंडा तयार करण्यास आणि टाळूवर खाज येण्याच्या इतर कारणावर पण उपचार करण्यास मदत करतो. केस मजबूत होत्या, कारण आवळ्यामध्ये फायटोन्यूट्रियंट्स, जीवनसत्वे आणि खनिजांची समृद्ध आहे. त्यामुळे आपल्या केसांना छान चमक येते, आर्द्रता राहते केसांमध्ये आणि आपले केस जे आहे ते निरोगी, लवचिक होतात. त्यामुळे आवळा हा खूप चांगला आहे. त्यानंतर आवळ्यामध्ये व्हिटॅमिन ई, अँटीऑक्सिडंट अँटीऑक्सिडंट्समध्ये समृद्ध आहे. त्यामुळे आपले केस मस्त छान होतात, वाढतातही आणि एकदम मऊ पण होतात, सॉफ्ट होतात.
त्यानंतर इथं मी घेतलेला आहे कढीपत्ता. तर कढीपत्ता आपल्या केसांच्या वाढीसाठी कढीपत्त्याचा वापर खूप प्रमाणात केला जातो. यामध्ये vitamin E, B, vitamin C, protein आणि अँटीऑक्सिडंट यासारखे पोषक तत्व असतात. त्यामुळे केसांना पौष्टिक गुणधर्म मिळतात आणि केसांची आपली जी आहे तो योग्य वाढ होते. आणि त्यानंतर त्यानंतर इथं मी मेथीदाणे घेतलेले आहे. तर मेथीदाण्यामध्ये पोटॅशियम आणि कॅल्शियम खूप प्रमाणात असते, फॉलिक ॲसिड पण असते, जीवनसत्व ए, के आणि सी देखील असते, जे की आपल्या केसांना खूप पोषण करतात. मेथीच्या दाण्यापासून बनवलेले काही हेअर मास्क तर सुद्धा आपण तयार करू शकतात, जसं की मेथी, त्यानंतर अलोवेरा खूप सारे प्रमाणात तयार करतात. फक्त एवढंच आहे की ते केसांमध्ये खूप प्रमाणात म्हणजे राहतं, लवकर निघत नाही, धुवायला खूप वेळ लागतो त्याला, त्यामुळे पण मग मेथी खूप चांगली आहे. आपले जे केस आहेत तर मेथी दाण्यामुळे तुटण्यापासून पण मदत होते, केस सॉफ्ट होतात, त्यामुळे केस आपले लांब आणि निरोगी देखील होतात. केसांची म्हणजे खूप चांगल्या प्रमाणामध्ये जर आपण यूज केलं मेथीचं, म्हणजे आपण तेल पण यूज केलं किंवा रात्रभर मेथी भिजून ते पाणी जरी लावलं ना तर खूप छान आपले केस होतात, तुटत पण नाही आणि मजबूत पण होतात. त्यानंतर तुम्ही यामध्ये कोरफड पण टाकू शकतात. तर मी टाकायची विसरले ह्यावेळेस. तर कोरफडीमुळं काय होतं, आपले केस गळणे कमी होतात, त्यानंतर केसांना चांगलं मॉइश्चरायझर भेटणं भेटतं, त्यामुळे सूर्यप्रकाशामुळे होणाऱ्या आपल्या केसांच्या नुकसानापासून संरक्षण होते, डोक्यातील कोंडा नाहीसा होतो, टाळूच्या संसर्गावर उपचार करण्यास मदत होते, म्हणजे आपल्याला खाज वगैरे जर येत असेल त्यावर पण त्याचा फायदा होतो. त्यानंतर इथे मी काळे मिरे घेतलेले आहे, ते कुटून टाकले तर त्याचाही उपयोग यासाठीच होतो की आपल्या केसांमध्ये अँटीबॅक्टेरियल ते काम करतं, म्हणजे आपल्या टाळूला जर खाज वगैरे येत असेल, काही इन्फेक्शन वगैरे होत असेल तर तेही यामुळे कमी होतं. तर असे हे मी यामध्ये यूज केलेलं आहे. त्यानंतर इथं जास्वंदीचे फुलं आहे घेतलेले आहे, तर तीनच होते माझ्याकडं, बाकीचे मी घरून आणलेले होते. तर जास्वंदीचे फुलं तर खूप चांगला, फक्त काहीच नसेल तर फक्त जास्वंदीचे फुलं, आवळा आणि कोरफड टाकली तरीही चालतं, किंवा फक्त रोजमेरी लीव्ज जरी टाकले ना खूप प्रमाणामध्ये आपल्या केसांना फायदा होतो. आणि जास्वंदीच्या फुलांनी जे आहे तर केस खूप चांगल्या प्रमाणात वाढतात, म्हणजे खूप म्हणजे खूपच, आणि एकदम दाट पण होतात, अजिबात तुटत वगैरे नाही. तर असं हे जे बाकी सर्व मी काय काय टाकलेलं आहे सर्व तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आणि कांदा पण, कांद्याचा रस केसांना लावल्यामुळे आपले केस गळणे कमी होते. कांद्याच्या रसामध्ये असलेले अँटीऑक्सिडंट, फ्री रॅडिकल जे असतं ते आपल्या केसांमध्ये कमकुवत होतात आणि ते गळतात, ते पण त्याचं प्रमाण पण कमी होतं. कांद्याच्या रसातील दाहक विरोधी गुणधर्म टाळूला शांत करण्यास आणि आपली चिडचिड जर होत असेल तर त्यामध्ये मदत करतो. त्यामुळं कांदा पण आपल्या केसांसाठी, केसवाढीसाठी खूप चांगला आहे. तर हे तेल ना खूप जास्त कडक करायचं नाही, म्हणजे खूप जास्त गरम करायचं नाही, थोडंसं कोमटच ठेवायचं. आणि त्यामध्ये मी मेथी दाणे टाकले, त्यानंतर रोजमेरी लीव्स टाकले, त्यानंतर कढीपत्ता टाकला, कांदा टाकला. छान कांदा जो आहे तो गोल्डन ब्राऊन रंगावर होऊ द्यायचा तेलामध्ये, इथपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये आवळा टाकलेला आहे. आवळाची क्वांटिटी जास्त ठेवा, मी कमी टाकलेली आहे. आणि पूर्ण आपल्याला ते जे आहे ते तेल बनवून घ्यायचं आहे. तर बघा इथं मी जेवढं मला पूर्ण ड्राय होऊ दिलं, म्हणजे पूर्ण ते ब्राऊन रंग होऊ दिला सगळ्या साहित्याचा. आणि मग आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि एका काचेच्या बरणीमध्ये असं गाळणीच्या साहाय्याने तुम्ही गाळून ठेवू शकता. तर तुम्हाला ही मी बॉटल दाखवली, ती खूप उपयोगी आत ये आलेली आहे ती मला, कारण तेल लावणं इझी पडतं आणि मेन म्हणजे आपल्या केसांच्या मुळाशी तेल लागलं जातं, असं हातांनी लावलं जात नाही. त्यामुळे अशी बॉटल असेल तर नक्कीच तुम्हाला पण फायदा होईल लावण्यासाठी, कारण आपल्या हातांनी बोटांनी एकदम मुळाशी केसांच्या लावलं जात नाही, त्यामुळे ही बॉटलनी लावू शकता तुम्ही आणि एकदम जातं केसांच्या मुळापर्यंत तेल पोहोचतं आपल्याला जिथं लावायचं आहे तिथं. आणि इथं काचेच्या बरणीमध्ये मी भरून ठेवलं आणि जेवढं मला पाहिजे होतं तेवढं लावण्यासाठी घेतलेलं आहे. आणि आणखी एक, आता जर तुम्ही मेथीदाणे भिजू घातले, आत्ता घातले सकाळी, तर सकाळ ते पूर्ण दिवसभर रात्रभर पाण्यात ठेवायचे आणि दुसऱ्या दिवशी ते जे पाणी आहे ते आपल्या केसांना लावायचं. आणि तुम्ही ती मेथी पण मिक्सरमध्ये बारीक करून त्यामध्ये कोरफड टाकून, आवळा टाकून, भरपूर बाकीचेही साहित्य टाकून तुम्ही ते पण मास्क जे आहे तर केसांना लावू शकतात. मेथीमुळे आपल्या खूप केसांना जो आहे तर खूप चांगला फायदा होतो केस वाढण्यासाठी, त्यानंतर केस गळणे बंद होतात, भरपूर सारे फायदे आहे. आणि बघा ही असं ही जे बॉटल आहे ना, ते नक्की असं केसांच्या मुळाशी आपलं तेल जे आहे ते लावलं जातं आहे. बघा या पद्धतीने सगळ्या केसांना तेल जे आहे ते लावून घ्यायचं. आणि तुम्ही म्हणाल माझे केस छोटे आहेत, तर मी आता दिवाळीचे केस कट केले आहे, नाही तर आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल तर खूप कमरापर्यंत माझे केस होते. आणि दुसरं म्हणजे प्रेग्नन्सीनंतर केस म्हणजे डिलेवरीनंतर केस खूप प्रमाणात गळतात आणि त्यावर काही उपाय उपाय नसतो आणि घरीच काहीतरी करावं लागतं. आणि बाहेर तर खूप मस्त छान छान प्रोडक्ट भेटतात कॉस्टली, पण आपल्या सामान्य माणसाला काही ते परवडत नाही की एवढे कॉस्टली प्रोडक्ट आणून आपण ते केसांना लावू शकतो. त्यापेक्षा हे असे घरगुती उपाय केले तेच खूप फायदेशीर ठरतात. त्यामुळे घरगुती नॅचरल पद्धतीने जर आपण काही करू शकत असेल तर ही एकदम सोपी पद्धत आहे. सगळ्यांकडे हे साहित्य अवेलेबलच असतं. रोजमेरी लीव्ज पण खूप जास्त काही महाग नाही, नाही टाकले तरी तुम्ही नेक्स्ट टाईम टाका, पण त्याने केस वाढण्यासाठी खूप छान मदत होते. तर छान आपल्या केसांना तेल लावून घ्यायचं, मस्त मसाज करून घ्यायची, म्हणजे रात्री झोप ना ती मस्त छान येते. आणि बघा इथं मी केसांना सगळे तेल लावून घेतलेलं आहे. केस मी यासाठी कट केले होते की माझ्या केसांमध्ये ना खूप ड्राय ड्रायनेस आलं होतं, कारण इथं खूप हार्ड वॅट हार्ड वॉटर आहे, खूप म्हणजे खूप जास्तच प्रमाणामध्ये, त्यामुळं खालून केस एकदम ड्राय ड्राय झाले होते, त्यामुळे मी कट केले नाही. तर मला पण एवढे छोटे केस नाही आवडत, त्यामुळं मग भरपूरच खराब व्हायला लागले, त्यापेक्षा कट करून टाकले, म्हणून माझे केस छोटे आहे. तर इथं मी मस्त छान केसांना मसाज करून घेतलेला आहे. त्यानंतर मोठ्या दाताची कंगे कंगवा घ्यायचा आणि केस विचरायचे. लाकडी जर असेल वुडनचं तर एकदम चांगलं, म्हणजे गुत्ता व्यवस्थित निघतो आणि एकही केस गळत नाही. हे जे तेल आहे याने केस गळणे पूर्णपणे बंद होतात. तर मी दोन किती एक दीडच महिना कंटिन्यू यूज करते, कारण आधी यूज करणं होत नव्हतं. आणि मेन म्हणजे आपल्याला एवढा वेळ पण नसतो, आपण आपल्या स्वतःसाठी वेळ काढत नाही आणि असं जास्वंदीची फुलं पण जास्त करून भेटत नाही, ते तर खूप फायदेशीर आहे केसांसाठी.
त्यामुळे आता माझा एखादा एखादा केस निघतो, खूप जास्त केस गळणं पूर्णपणे बंद झालेलं आहे. तर पूर्ण तेल लावून घेतलं, मस्त छान वेणी घालून घ्यायची. बघा कंगामध्ये एक पण केस निघालेला नाही आहे, तर एखादा अर्धा तर निघतच असतो असा. तर पॅक वेणी घालून घ्यायची आणि मस्त रबर लावून घ्यायचं, म्हणजे केस व्यवस्थित राहतात. आणि सकाळी उठल्यानंतर तुम्ही असं मेथीचं पाणी लावू शकता. त्यानंतर आपलं जवस असते तर त्याचं पण पाणी म्हणजे जवस पाण्यामध्ये टाकायचे आणि ती थोडंसं उकळून घ्यायचं, असं मस्त छान जेल तयार होतं, ते पण लावू शकतात. ते पण केसांसाठी खूप फायदेशीर आहे. तर आता वेणू घाल वेणी घालून घेतलेली आहे आणि आता तसंच ठेवणार आहे आणि आता मी झोपून जाईल आणि सकाळी केस धुईल तर तुम्हाला दाखवेलच मी धुतल्यानंतर. पाणी आता काय मी भिजू घालेल किंवा नाही घालणार, नेक्स्ट टाईम घालेल का नाही एवढं सगळं एकाच वेळेस करण्यापेक्षा. आणि बघा बाहेर तर आता मी सकाळी उठल्यानंतर केस छान धुवून घेतलेले आहे आणि उन्हामध्ये थोडंसं विचरून घेते, म्हणजे ऊन पण लागतं आणि आपलं तेवढं जे आहे तर व्हिटॅमिन डी पण भेटतं. तर जास्त कडकच ऊन होतं, सकाळचं ऊन गेलं काय वेळ भेटलाच नाही, एवढा वेळ नव्हता. सकाळची कामं, स्वयंपाक, भांडे, कपडे, त्यानंतर फरशी यामध्ये वेळ गेला आणि नंतर मला केसांचं विचारण्यासाठी वेळ भेटला. तर बघा अजिबात गुत्ता वगैरे काहीच झालेलं नाही आणि एक पण केस एखादा अर्धा निघेल पण जास्त नाही. पहिले असे डायरेक्ट गोळाचे गोळा बाहेर यायचं, म्हणजे हात लावला तरी खाली केस निघून यायचे, तर एवढा फायदा झालेला आहे. बघा एकच केस निघालेला आहे, तुम्हाला दाखवते. तर नंतर पुन्हा थोड्या वेळ मग मी बसले उन्हामध्ये तिथंच, तोपर्यंत केसही मस्त झाले. आणि बघा केस माझे किती दाट दिसतच असेल तुम्हाला, फक्त एवढंच आहे की लांबीला कमी झालेले आहे. आणि मस्त छान आता मी विचरून घेत आहे आणि तुम्हाला दाखवते. बघा बाहेर एवढं व्यवस्थित दिसलं नसेल म्हणून, तर मस्त झालेले आहे बघा. आणि दाट पण भरपूर आहे. तर ड्राय माझे केस आहे त्यामुळे मग कोरपट लावणं खूप गरजेचं असतं, पण मी विसरून गेले. आणि असंही रेग्युलर मी लावत असते केस धुवाल तेव्हा, त्यासाठीच मी झाड पण लावलेलं आहे. पण सध्या ते व्यवस्थित त्याचे पानं ना आम्ही घरी गेलो तेव्हा कोणीतरी तोडून नेले, त्यामुळे जास्त काही नव्हते. बघा एकच केस निघालेला आहे. तर नक्की हे तेल तुम्ही बनवून बघा आणि नक्की एक महिन्यानंतर मला रिझल्ट सांगा, कारण ह्या नॅचरल गोष्टी आहे, याला इफेक्ट करण्यासाठी वेळच लागतो. आणि आपली मराठीमध्ये एक म्हण पण आहे की तूप खाल्ल्याबरोबर लगेच रूप येत नाही, त्यामुळे एक महिनाभर कंटिन्यू यूज करून बघा आणि नक्की रिझल्ट सांगा.
तर असाच छोटासा व्हिडिओ होता. कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you, bye.